चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. फडणवीस आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवणार होते असा दावा उद्धव ठाकरेंनी केला होता. या वक्तव्यावरून आमदार नितेश राणेंनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. उद्धव ठाकरेंचा केमिकल लोचा झाला असल्याचं म्हणत त्यांनी आदित्य ठाकरेंवरही टीकास्त्र डागलंय.
आज उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या समोर उद्धव ठाकरे किती मोठा खोटारडा आहे ह्याचं स्पष्ट एक उदाहरण आणि पुरावा देऊन टाकलेला आहे. पण त्याचबरोबर एक स्पष्ट करून टाकलं आहे की 2019ला आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री बनायचं ठरवलेलं होतं. उद्धव ठाकरे म्हणतात की देवेंद्रजी फडणवीसजींनी मी आदित्य ठाकरेला मुख्यमंत्रीसाठी ट्रेनिंग देतो, बनण्याची ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात जातो. उद्धव ठाकरे किती मोठा खोटारडा आहे हे त्याच्या स्वतःच्या रक्ताच्या भावाला म्हणजे जयदेव ठाकरेंना जाऊन विचारा. जो माणूस स्वतःच्या भावाला खरं बोलत नाही, बाळासाहेबांची सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी सगळं खोटं बोलतो, ज्याला आपल्या वडील सांभाळता आले नाही, वडिलांना सांभाळता आलं नाही, रक्ताची नाती सांभाळता आलं नाही, त्याला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा. उद्धव ठाकरेपेक्षा मोठा खोटारडा या जगाच्या पाठीवर तुम्हाला मिळणार नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे अशा पद्धतीचं वक्तव्य करतील असं लहान मुलाला पण विश्वास या वाटणार नाही. अरे, ज्या आदित्य ठाकरेला तुम्ही मुख्यमंत्री बनवतो किंवा बनवणार होतो असं तुम्ही बोलता, ज्याचा अजूनपर्यंत लग्न विचारता ठरत नाही, मुलाशी काय मुलीशी करायचं हे अजूनपर्यंत अंदाज येत नाहीये, ज्याला साधं आपल्या कोण कंपनीमध्ये कारकून ठेवणार नाही, ज्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाच्या 5 लोकांना उभं केलं नाही, ज्यांना शिव शाखा प्रमुख त्याला बोलता येत नाही, त्याला आदरणीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री बनवणार होते. ह्याचा एवढाच अर्थ होतो की आता मानेचे औषधाचा परिणाम उद्धव ठाकरेंच्या डोक्यापर्यंत पोहोचलेला आहे, केमिकलचा फार मोठा लोचा झालेला आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची वायफळ बडबड हा उद्धव ठाकरे नावाचा वेडा करतो आहे. स्वतःच्या मुलाची परी लायकी समज, ज्याला स्वतःचं लग्न जमवता येत नाही, संसार करता येत नाही, स्वतः काय पाहिजे हे कळता येत नाही, त्याच्याबद्दल एवढं मोठं मोठं करून आमच्या देवेंद्रजींबद्दल अशा पद्धतीची चुकीची माहिती देणं हे उद्धव ठाकरे सारख्या नालायकालाच कळेल. उद्धव ठाकरेला सांगतो की अशा पद्धतीचे इंटरव्ह्यू देण्यापेक्षा इंडियन एक्सप्रेसला मी विनंती करेन, कधीतरी जयदेव ठाकरेंनी कोर्टामध्ये जी स्टेटमेंट दिलेली आहे ती स्टेटमेंट जरा इंडियन एक्सप्रेसच्या फ्रंट पेजवर छापा. ठाकरे कुटुंबातले सदस्य या उद्धव ठाकरे आणि कुटुंबाबद्दल काय बोलतात ते जरा एकदा इंडियन एक्सप्रेसमध्ये छापा, जेणेकरून महाराष्ट्राच्या आणि देशाला जनतेला कळेल का हा किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे, ज्यांनी प्रॉपर्टी हडपण्यासाठी स्वतःच्या वडिलांची योग्य वेळी मृत्यूची तारीख जाहीर केली नाही.
कारण का काही कागदपत्र मागे पुढे राहिलेले, तो माणूस आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांनावर अशा पद्धतीची अगर त्यांची प्रतिमा लोकांसमोर आणत असेल तर उद्धव ठाकरेवर कोणावरही विश्वास नाही, एवढंच या निमित्ताने सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.